बैठकीमध्ये हजेरी लावली पाहिजे त्या बैठकीमध्ये ज्या संदर्भाने ही बैठक आज पुढवलेली आहे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या संदर्भाने आज होणार आहे त्यामुळे त्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं थोडस काहीच होईल सर जे निकाल लागले विधानसभा निवडणुकी शिवसेनेने स्वबळावर लढायला हवं असा त्यांच्या पक्षामध्ये अनेकांचा होता महाविकास आघाडी एकत्रित लढल्याने हा रिझल्ट आला मला असं वाटतं की त्यांनी कोणत्या संदर्भाने ते वक्तव्य केलंय काही कल्पना मला नाही आहे मला असं वाटतं की आ... महाविकास आघाडीतले सारेच पक्ष या निकालाचा आढावा घेत आहेत तो आढावा खोलवर घेतल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य होणार नाही निकाल लागले विधानसभेचे त्या निकालाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया निकाल धक्कादायक आहे अनेक ठिकाणाहून तक्रारी येत महाराष्ट्रातच नाही तर देशभरात याची चर्चा होते देशभरात असं वाढत होतं की महाविकास आघाडी या वेळेला सत्तेवर येईल पण तसं झालं नाही आणि या निकालांमध्ये अनेकांनी या ठिकाणी ईव्ही एमवर सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे काँग्रेसनं तर पातळीवर याची नोंद खूप गांभीर्याने घेतली आहे काँग्रेसची बैठकसुद्धा मला असं वाटतं दोन दिवसामध्ये आहे ई व्हीला आहे का तुमचा विषय आहे संशय आहे पण त्याच्या खोलात गेल्याशिवाय त्याच्यावर बोलणं मी टाळेन कारण खूप तक्रारी आहेत त्या तक्रारीची शहानिशा आपण केली पाहिजे आणि शेवटी ई व्ही एमबद्दल आता सत्ताधारीच बोलू शकतात अशोकराव चव्हाण मला असं वाटतं की ही वैचारिक लढाई आता आकडेवारी ही जरी महत्वाची असती मला पहिल्यांदा पक्षामध्ये आम्ही याचं अवलोकन करून त्याच्यावर विचारविनमय करून पुढचे सर अशोकराव चव्हाण म्हणतात की मला ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला ते ते विधानसभेच्या निवडणुकीत संपलेले आहेत तुमचं देखील नाव घेतलं तुमच्या बा बंधूंचं नाव देखील त्यांनी घेतलं मला असं वाटतं की त्यांच्या विचारांशी मला किव येते कारण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तिथं गेलो आता त्यांचं असं जर म्हणणं असेल की काँग्रेसच्याही प्रचाराला काँग्रेसच्या नेत्यांनी येऊ नये तर मग लोकशाहीवर त्यांचा विश्वास आहे का नाही आ खराब होता है मनुष्य जी आपको लगता है कि जो रिजल्ट आए महाराष्ट्र के उसमें कहीं ना कहीं ईवीएम पर भी डाउट प्रकट हो रहा है आप इस बात से मैं सहमत हूँ क्योंकि बहुत लोगों ने ये मुद्दा उठाया है और सिर्फ कांग्रेस पार्टी ये मुद्दा नहीं उठा रही हर पार्टी इस पर ये मुद्दा उठा रही है और उस पर आम आदमी भी ये सवाल उठा रहे हैं कि जो तो कुछ हो रहा है इसमें बड़ी शंका

अशा अनेक बैठका होतील एका बैठकीमध्ये याचं काही निघेल अशी परिस्थिती नाही अनेक बैठका होतील आणि याच्यानंतर